इथेनॉलच्या आरोपावर नितीन गडकरींचं उत्तर म्हणाले, शक्तिशाली लॉबी माझी बदनामी करते, माझ्या विरोधात पेड न्यूज. भाजप नेते आणि केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिसळण्याबाबत त्यांच्यावर होत असलेले आरोप फेटाळून लावले आहेत. त्याचबरोबर याबाबत बोलताना त्यांनी म्हटलं आहे की माझ्या निर्णयामुळे नाराज झालेली एक शक्तिशाली आयात लॉबी हे आरोप करून माझी बदनामी करण्याचा प्रयत्न करते आहे. कच्च्या तेलाच्या आयातीमुळे जवळपास 22 लाख कोटी रुपये देशाबाहेर जात होते. काही लोकांच्या व्यवसायांना या निर्णयाचा फटका बसला आणि ते रागाने बदनामी करू लागले. मी आजवर कुठल्याही ठेकेदाराकडून एक पैसाही घेतलेला नाही, त्यामुळे ठेकेदार माझ्यापासून घाबरतात असं गडकरी यांनी म्हटलंय. पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिसळण्याच्या बाबतीत त्यांच्यावरील आरोपांवर केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी अखेर मौन सोडलेलं आहे. गडकरी यांनी त्यांच्या निर्णयावर नाराज असलेल्या एका शक्तिशाली आयात लॉबीचं काम केलं आहे. स्वतःची तुलना फळ देणाऱ्या झाडाशी करताना गडकरी म्हणाले, मी अशा टीकेला उत्तर देत नाही, कारण असे केल्याने बातम्या बनतात, लोक फळ असलेल्या झाडावर दगड मारतात, त्याकडे दुर्लक्ष करणे चांगले. गडकरी यांनी म्हटले की त्यांचे धोरण इथेनॉल मिश्रणाला प्रोत्साहन देणे, शेतकऱ्यांना ऊर्जा उत्पादक बनवणे आणि प्रदूषण कमी करणे यावर केंद्रित करणे आहे. पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळण्याच्या धोरणामुळे इंधन आयातीत निहित हितसंबंध असलेल्यांना थेट नुकसान झालेलं आहे असा दावा त्यांनी केला आहे.
इंधनदाता झाला पाहिजे, ऊर्जादाता झाला पाहिजे, शेतकऱ्यांनी डांबर बनवलं पाहिजे. म्हणून मनसर ते आपला 1 किलोमीटर रोड धानाच्या तणसापासून डांबर तयार करून आपण बनवलेला आहे. तो डांबरदाता, हायड्रोजन दाता आणि आता हवा इंधन तयार करायला आपण सुरुवात केली. ही माझी जी गाडी आहे इनोव्हा, ही शेतकऱ्यांनी धानाच्या कणीपासून, मक्यापासून, शुगरकेन ज्यूसपासून, मोलासेसपासून तयार होणाऱ्या इथेनॉलवर 100% चालते. आता शेतकऱ्याला फायदा मिळाला, प्रदूषण कमी झालं, पण 22 लाख कोटी रुपये देशातले बाहेर जात होते आणि त्यामुळे इम्पोर्ट होत होतं फॉसिल फ्युएलचं. त्या लोकांचा धंदा मारला गेला. मग ते माझ्यावर नाराज नाही होणार का? ते नाराज झाले तर त्यांनी पेड न्यूज सुरू केल्या. पण काही चिंता करू नका, तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्याकडे आहे. मी आजपर्यंत एकाही कॉन्ट्रॅक्टरकडनं भडवेगिरी केली नाही, एक रुपया कधी घेतला नाही. म्हणून कॉन्ट्रॅक्टर मला घाबरतात, कारण खराब काम केलं की मी ते ऐशी तशी करतो. त्यामुळे लोकांचाही विश्वास आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या खोटी कामं केली नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात कोणी किती खोटे आरोप केले तरी मी विचलित होत नाही, तुम्ही होऊ नका. जनतेला सत्य माहीत असतं. आणि आता येणाऱ्या काळामध्ये राजकारण हा ईर्ष्या, मत्सर, द्वेष, अहंकाराचा खेळ आहे. आपली रेषा मोठी करण्यापेक्षा दुसऱ्याची पुसली तर आपली मोठी होईल या आशेपोटी अशा प्रकारच्या टीका टिप्पणी लोक करत असतात. मी अनेक वेळा या संकटातून गेलो आहे.
पण जनता कधी याच्यावर विश्वास ठेवत नाही आणि मी चिंता करत नाही. पण तुम्ही माझ्यावर जे प्रेम व्यक्त केलं, माझ्यावर टीका झाली म्हणून तुम्ही जे दुःख व्यक्त केलं, या तुमच्यासारख्या लोकांच्या माझ्याबद्दल असणाऱ्या सद्भावना हीच माझ्या आयुष्यातली पुंजी आहे. कारण कुठल्याही राजकीय नेत्याच्या आयुष्यामध्ये लोकांचं प्रेम आणि विश्वास ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मी 45 वर्ष नागपुरात काम करतोय, आमदार झालो, अध्यक्ष झालो, मंत्री झालो, देशाचा.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.